SANGLI Vishrambag आणि संजय नगर परिसरातून महागड्या दोन दुचाकी चोरणाऱ्या सराईतांसह दोघा चोरट्यांच्या मुसका आवळण्यात पोलिसांना यश आलंय. या दोघांकडून चोरीतील दोन दुचाकींसह एक लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सदरची कारवाई केली. गणेश शिवाजी जाधव वय पस्तीस, राहणार संभाजीनगर, जुना बुधगाव रस्ता, SANGLI आणि महेश राजाराम शेजूळ वय तीस, राहणार शहालुल्ला वसाहत कुपवाड अशी अटक केलेल्या चोरट्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील शिवशंभो चौकात संशयित गणेश जाधव हा विना क्रमांकाच्या दुचाकीवर थांबलेला पोलिसांच्या निदर्शनास आला. त्यांनी त्याच्याकडे दुचाकीबाबत चौकशी केली असता त्याने तो आणि त्याचा चुलत पुतण्या सूरज नितीन जाधव या दोघांनी सदरची दुचाकी संजयनगर परिसरातून चोरल्याची कबुली दिली. गणेश हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर SANGLI शहर पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. दुसऱ्या घटनेमध्ये शहरातील आंबा चौक ते यशवंतनगर चौक परिसरात विना क्रमांकाची दुचाकी घेऊन संशयित महेश शेजूळ हा फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्याला पळून जायची संधी न देता त्याला ताब्यात घेतले असता त्याने सदर दुचाकी विश्रामबाग परिसरातून चोरल्याची कबुली दिली. Bureau report, S B N Marathi, Sangli.